नायजेरिया, ब्राझील आणि गयाना या तीन देशांचा परदेश दौरा यशस्वीरित्या आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी गयानाची राजधानी जॉर्जियाटाऊन इथून मायदेशी परतण्यासाठी निघाले आहेत. या दौऱ्यात पंतप्रधानांनी ब्राझीलमध्ये आयोजित एकोणीसाव्या जी ट्वेंटी शिखर परिषदेला संबोधित केलं. तसंच दुसऱ्या भारत कॅरिकॉम शिखर परिषदेचं सहअध्यक्षपद भूषवलं. पंतप्रधानांच्या पाच दिवसांच्या परदेश दौऱ्यात नायजेरिया, ब्राझील आणि गयानामध्ये अनेक द्विपक्षीय बैठका घेतल्या गेल्या. या तीन देशांच्या दौऱ्यात पंतप्रधानांनी विविध जागतिक नेत्यांबरोबर एकतीस द्विपक्षीय बैठका आणि अनौपचारिक संवाद सत्रात भाग घेतला. नायजेरियामध्ये एक, जी ट्वेंटीच्या वेळी ब्राझीलमध्ये दहा आणि गयानामध्ये नऊ द्विपक्षीय बैठका झाल्या. ब्राझीलमधल्या बैठकांमध्ये इंडोनेशियाचे राष्ट्राध्यक्ष, पोर्तुगालचे पंतप्रधान, इंग्लंडचे पंतप्रधान, चिलीचे राष्ट्राध्यक्ष आणि अर्जेंटिनाचे राष्ट्राध्यक्ष यांच्याशी पंतप्रधानांच्या पहिल्यांदाच बैठका झाल्या. शिवाय ब्राझीलमध्ये पंतप्रधानांनी सिंगापूर, दक्षिण कोरिया, इजिप्त, अमेरिका आणि स्पेनच्या नेत्यांशी तसंच विविध आंतरराष्ट्रीय संघटनांच्या प्रमुखांशी अनौपचारिक संवादही साधला. पंतप्रधान मोदी यांच्या गयाना दौऱ्यामुळे दोन्ही देशांमधले संबंध अधिक वृद्धिंगत होतील असं परराष्ट्र व्यवहार सचिव जयदीप मुजुमदार यांनी म्हटलं आहे. जॉर्जटाऊन इथं घेतलेल्या वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. दोन्ही देशांमधल्या वाढत्या संबंधांची माहिती त्यांनी यावेळी दिली. भारत आणि गयाना यांच्यात हायड्रोकार्बन ऊर्जा, आरोग्य आणि औषध निर्मिती, कृषी, डिजिटल सहकार्य, संस्कृती, संरक्षण याबाबत दहा सामंजस्य करार झाले आहेत.